नमस्कार, संपूर्ण महाड दर्शनाच्या दुसऱ्या भागात तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पहिल्या भागामध्ये आपण महाडच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक स्थानांचे दर्शन घेतले. या भागामध्ये आपण महाडच्या सर्वधर्मीय धार्मिक स्थानांचे दर्शन करूया. इथे काय काय आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवतो, तेव्हा हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा सुंदर असा महाडचा चौदार तळ, हे महाड चौदार तळ आहे, रोड आहे. इकडे तळ्याकडे जाताना सुंदर असे श्री गणपती आहेत, एकमेकांना वंदन करा. छोटंसं सुंदरसं मंदिर आहे, नमस्कार करा. चल, आपण फिरतो आहोत संपूर्ण महाड शहर. आज महाड दर्शन करूयात आपण संपूर्ण. आणि इकडे अगदी सुंदर असे प्रभू श्री रामांचे मंदिर आहे. हे बघा, श्रीराम मंदिर, ब्राह्मण समाज. इकडे छानपैकी, म्हणजे तुम्ही महाडला आलात ना की शहरामध्ये इकडे तळ्याकडे जाणार रोडवरच इकडे हे मंदिर आहे. हनुमंतराया आहे, त्यांना वंदन करा, नमस्कार करा. आणि इकडे आहे प्रभू श्रीरामांचं हे ऐतिहासिक मंदिर आहे. खरं बघा किती सुंदर आहे. वाह, आजकाल असे मंदिरं फारच कमी झाले आहेत. शके हे 1600 आहे का की 1835 आहे? नमस्कार करा. आतनं प्रभू श्री रामचंद्र, श्री लक्ष्मण आणि सीतामाता यांच्या प्रतिमा आहे. वंदन करा, नमस्कार करा. हे बघा, चल बाहेर जाऊयात. इथे सुंदर असे फोटोही आहे. समर्थ रामदास स्वामींचाही एक फोटो आहे खरं इकडे. सुंदर असे फोटो आहेत वेगवेगळे.
छत्रपती शिवाजी महाराज चौकातून तुम्ही जेव्हा इकडे चवदार तळ्याकडे जातात तेव्हा हे प्रभू श्रीरामांचं मंदिर आहे. या रोडला जे चौकाला खरं तर वीर बापूराव जोशी चौक असं म्हणून संबोधलं जातं. चला नमस्कार करा. तर आपण आणि अगदी प्रभू श्रीराम मंदिराच्याच बाजूला श्री दत्त मंदिर आहे. हे बघा लिहिलं आहे ब्राह्मण सभा महाड गोखले यांचे श्री दत्त मंदिर, डोंगरे पूल, चवदार तळे, महाड. आणि इकडे दत्तदेवांचं मंदिर, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. इथे दत्तदेवांची अगदी सुंदर अशी प्रतिमा आहे, नमस्कार करा. श्री स्वामी समर्थ यांचीही वर एक प्रतिमा आहे, त्यांनाही नमस्कार करा. दिवा लावला आहे. तर आपण करतो आहोत संपूर्ण महाड दर्शन आणि त्याच्या निमित्त मी येऊन पोहोचलो आहे महाडचे ग्रामदैवत श्री वीरेश्वर भगवान यांच्या मंदिरामध्ये. इथेही तुम्ही दर्शन घेऊ शकता, तिकडे जाऊनही घेऊ शकता. अतिशय ऐतिहासिक मंदिर आहे. पटकन मी दर्शन करतो. आता तुर्तास तरी पटकन आपण दर्शन घेऊया श्री वीरेश्वर भगवानांचे. हे बघा इथे आहेत साक्षात वीरेश्वर भगवान विराजमान. दर्शन घ्या, नमस्कार करा. मागे आहेत पार्वती माता. हर हर महादेव, जय पार्वती माता. याच्यावर लवकरच एक वेगळा व्हिडिओ मी पोस्ट करेल जो संपूर्ण असेल. आता आपण दर्शन करतो आहोत संपूर्ण महाडचे, त्यानिमित्त हे महाडचे ग्रामदैवत तुम्हा सर्वांसाठी. मला या देवालयाचा वरचा भाग खूप आवडला, पेशवे काळातीलच आहे बघा. आणि हा चौक आहे श्री संत शिरोमणी नामदेव महाराज चौक, महाड नगरपालिका. इकडे समोर जाणार तर इकडे छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे. त्याच्या आधी राजमाता जिजाऊंचं उद्यान आहे इथे. हॅलो सर, सकाळी सकाळीही मी आलो होतो, इकडे सगळं बंद होतं, पण आता बघा जसं जसं दिवस वाढत जाईल तसं तसं इकडे गर्दी होत जाईल. खाण्यापिण्याच्या वस्तू, स्नॅक्स वगैरे त्याच्या वस्तू सगळे इकडे आहेत. इकडे राजमातांची प्रतिमा आहे. हे बघा, वंदन करा त्यांना, नमस्कार करा. आणि या रोडनं समोर जातो आहोत. हा रोड आहे काळकर्तेशी म परांजपे मार्ग. वा बघा तो फलक लागला. जुने जुने घरं पण महाडचे दिसतात, नवीन पण आहे, जुने पण आहे. आणि महाडचे हे उभा मारुतीराया आहेत, उभे मारुतीराया. इथूनच त्यांना प्रणाम करा. सुंदर अशा पादुका आहेत, वंदन करा. जय श्रीराम. इकडे बाजूला चामुंडा डेअरी आहे, स्नॅक्स आहे आणि ना इकडे श्री सिद्धिविनायक मंदिर सुद्धा आहे.
पटकन जाऊन मी तुम्हाला दर्शन घडवतो. श्री सिद्धिविनायक मंदिर, श्री गणरायांचंच मंदिर आहे. महाडचे हे सिद्धिविनायक आहे. वंदन करा त्यांना, प्रणाम करा. ओम गं गणपतये नमो. इथे उभा मारुती राया आहे आणि थोडी माहिती आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज सन 1674मध्ये राज्याभिषेक होऊन छत्रपती झाले. त्याच साली किल्ले रायगडावरील टाकसाळीचे प्रमुख असणारे कुंठे घराण्यातील वंशजाला ईश्वराचा साक्षात्कार झाला व त्यांना महाड काकरतडे येथे घराशेजारील जागेत सिद्धिविनायकाची प्राणप्रतिष्ठा करण्यात सांगितले गेले. छत्रपती शिवाजी महाराजांकडून सराफ पोतदार अशी पदवी मिळवलेल्या कुंठेंनी त्यानुसार सिद्धिविनायकाची विधिवत पूजा अर्चा करून प्राणप्रतिष्ठा केली. या सिद्धिविनायकाच्या संरक्षणासाठी या टाकसाळीचे प्रमुख असणारे कुंठे आणि एक गदाधारी हनुमानाचे ही मंदिरासमोर एका प्रशस्त वाड्यात झाडाखाली स्थापना केली. तोच मारुतीराया आज उभा मारुती म्हणून प्रसिद्ध आहे, प्रख्यात आहे. त्यानंतर कुंटे घराण्यातील 10व्या पिढीतील म्हादाजी कुंटे यांनी 1739 साली या मंदिराचा पहिला जीर्णोद्धार केला. कळस नसलेल्या कौलारू दुपाकी घराचे स्वरूप असलेले मंदिर त्यांनी उभारले. हळूहळू महाडच्या या सिद्धिविनायकाचे महत्त्व वाढू लागले. भक्तगणांनी रेघ मंदिरामध्ये वाढल्या, भक्तगणांची रेघ मंदिरामध्ये वाढल्याने केशव महाराज कुंठे या 14व्या पिढीतील कुंठे यांनी सन 2008मध्ये खऱ्या अर्थाने सिद्धिविनायक मंदिराचा जीर्णोद्धार करीत आज उभे असलेले टुमदार देखणे कळस असलेले मंदिर उभारले. केशव महाराज कुंठे यांनी संसारी जीवनाचा त्याग करीत श्री सिद्धिविनायकाच्या सेवेसाठी स्वतःला वाहून घेतले. दिवसरात्र गणरायाचा जप करीत येणाऱ्या सर्व भक्तांशी आत्मीयतेत वागत सिद्धिविनायकाची पूजा अर्चा करीत आहे. मुंबई प्रभादेवीच्या सिद्धिविनायकाचे साम्य असणारी उजव्या सोंडेच्या श्री गणरायांची मूर्ती या देवालयात असून महाडच्या सिद्धिविनायकाची महती हळूहळू वाढत असून प्रत्यक्ष अनेक भक्तांना याचं प्रत्यय येत आहे असं ती माहिती आहे. पटापट वाचली आहे मी. नमस्कार करा पुन्हा एकदा. चला, दर्शन झालं आहे आपलं. जाऊयात आता आपण बाहेर. सुंदर मंदिर ना. आपण करतो आहोत संपूर्ण महाड दर्शन. नमस्कार. सिद्धिविनायकांच्या दर्शनासाठी आलो मी. धन्यवाद. याला अगदी सुंदर हे कुंटे निवासच आहे, ज्यांना देवालय सिद्धिविनायकाची प्रचिती आली ती तो परिवार, ऐतिहासिक कुंटे परिवार.
आणि केवढं मोठं झाड आहे ना, पारंब्या किती आहे, फार जुनं वृक्ष आहे वडाचं झाड. चला आता निघूयात आपण. आम्ही ना महाडच्या इंटरनल एरियामधून सध्या फिरतो आहोत आणि आता आम्ही पंचायत समितीकडे जातो आहोत. पंचायत समिती मी तुम्हाला दाखवतो. हा एरिया आहे महाडचा, कन्स्ट्रक्शन चालू आहे. अच्छा, हे महाड पंचायत समिती आहे ना. अच्छा, पोहोचलोय आम्ही. हेच आहे महाडची पंचायत समिती, पंचायत समिती कार्यालय, सौजन्य अखिल महाड प्राथमिक शिक्षक संघ, तालुका महाड, जिल्हा Raigad. ही आहे महाडची पंचायत समिती कार्यालय. ही जुनी इमारत आहे खरं तर, फारच जुनी इमारत आहे. बघा, माझ्याकडे फक्त 5% बॅटरी वाचली आहे सध्या आणि अजून मला सरकारी दवाखानाही दाखवायचा आहे. हे सगळे इमारती, हे आहे मूळ इमारत, पंचायत समिती कार्यालय महाड. स्वागतम. बघा दिसलं. चला, ही अशी पंचायत समिती आहे महाडची. निघूयात आपण. इकडे जरियाई मरियाईंचं मंदिर आहे, तर जाताना म्हटलं आपण तेही दाखवून द्यावं. हे बंद आहे खरं, पण पटकन मी बाहेर नाही तुम्हाला दाखवतो. आज तसंही आपण अनायसे इकडे आलोच आहोत. तर श्री मरी अंबिका मंदिर काकर तडे. खरं इकडे अनेक तडे आहेत, तर त्यापैकी काकर तडे असं एक तडं. आतमध्ये श्री जरीआई मरियाई माता अंबिका माता यांचं स्थान आहे, यांचे सुंदर अशा प्रतिमा आहे. वंदन करा. आता इथनं दर्शन घ्या. श्री जरीमरी अंबिका माता काकर तडे महाड. महाडमधलं महत्त्वपूर्ण मंदिरांपैकी हे सुद्धा एक सुंदरसं मंदिर आहे. श्री जरीमरी मातेचं दर्शन घ्या. श्री जरीमरी अंबिका माता. हे जरीमरी अंबिका माता देवालयाच्या समोर इकडे आदर्श विद्यालय आहे काकरतळेचं. 5वी ते 10वी मराठी न 8वी ते 10वी मराठी माध्यम, शिवाई शिक्षण प्रसारक मंडळ संचालित आदर्श विद्यालय. तुम्ही शिक्षण घेतलं आहे का इकडे? कमेंट करून नक्की सांगा.
चला आता आपणही निघूया आणि ना आपण आता इतर जागा पाहूया. हे निसार काका आहे, त्यांच्या ऑटोमध्ये मी फिरतो आहे. नमस्कार काका. तर त्यांच्यासोबतच हे संपूर्ण दर्शन करतो आहे मी, सगळ्या जागा पाहतो आहे मी. याला सालीवाडी नाका असं म्हणतात. <laughs> इकडे ट्रॅफिक जॅम झालाय. सालीवाडी नाका. चला, खूप छान शहर आहे, म्हणजे तुम्हाला ऐतिहासिक आणि मॉडर्न अशा सगळ्याच गोष्टी इकडे महाडमध्ये पाहायला मिळतात. आणि ही आहे महाडची ऐतिहासिक जामा मस्जिद, जिचं कामही होत आहे. जामा म्हणजे सगळ्यात मोठी, सगळ्यात भव्य आणि पहिल्या क्रमांकाची मस्जिद. चला, हे बघा, सुंदर आहे ना, काम होतं आहे खरं तर मशिदीचं.
हे लोकेशन बघा किती सुंदर आहे, पर्वत दिसतात सगळीकडे. आणि मी येऊन पोहोचलो आहे. हे आहे ग्रामीण रुग्णालय महाड, trauma care centre Mahad Raigad. ते फलक आहे त्याचं, इकडनं दिसेल तुम्हाला. हे इथे महाडचं ग्रामीण रुग्णालय, सरकारी दवाखाना, मोठा परिसर आहे. हे बघा, ग्रामीण रुग्णालयाची ही इमारत आहे. तर आपण महाडमधले धार्मिक, सांस्कृतिक सगळ्या जागा पाहिल्या, विविध धर्माचे स्थानं पाहिले. मला खात्री आहे जेव्हा तुम्ही महाडमध्ये याल तेव्हा ह्या सगळ्या जागा तुम्ही नक्की बघाल. I hope तुम्हाला हे माझं महाड दर्शन आवडलं असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महाडला यायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करू शकता, त्यामुळे सगळ्यांना माहिती होईल. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच. Bye, take care.